पत्नी पतीच्या डाव्या बाजूस कधी कधी बसते. ह्याचं उत्तर आहे कुंकू लावताना, जेवण करताना, शयन आणि सेवा करत्यावेळी, अभिषेक किंवा गुरुजनांचे पाय धुताना पत्नी पतीच्या डाव्या बाजूस राहते किंवा बसते. पत्नी पतीच्या उजव्या बाजूस कधी कधी बसते. ह्याचं उत्तर आहे कन्यादान, विवाह, यज्ञकर्म, जातकर्म, नामकरणविधी. जे कार्य स्त्रीप्रधान असते किंवा जे कार्य इहलौकिक असते त्यावेळी पत्नी पुरुषाच्या डाव्या बाजूस बसते. जे कार्य पुरुषप्रधान असते त्यावेळी पत्नी पतीच्या उजवीकडे बसते.